काय सांगता
आमची बी जे पी सोबत
आमच्या कार्यकर्त्यामध्ये चर्चा करून करू, पार्टीमध्ये देऊ म्हणावं.
बी जे पी सोबत आम्ही युतीमध्ये होतो. राज्यात महायुती सोबत आहोत. नांदेडमध्ये आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही सहा जागांची मागणी केली होती. राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, अमर राजूरकर, डॉक्टर गोपछेडे यांना स्वतः आमचे राष्ट्रीय नेते, पक्षाचे अध्यक्ष, केंद्रीय राज्यमंत्री श्री रामदासजी आठवले साहेब यांनी स्वतः अशोकराव यांना फोनवर बोलणे झाले होते. त्यांनी म्हणले वा ठीक आहे, मी तुमच्या पदाधिकाऱ्यासोबत चर्चा करून निर्णय घेईल. त्यानंतर आमची अशोकराव चव्हाण, महानगराध्यक्ष अमर राजूरकर, डॉक्टर गोपछेडे, आमचे सर्व पदाधिकारी विजयदादा सोनवणे, सुखदेवभाऊ चिखलीकर, काळेसाहेब, शिरडोणकर साहेब, आम्ही स्वतः तिथं मिटिंगला होतो. त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की बाबा तुम्हाला मी ही चार जागा सोडू. त्यातल्या त्यात चार जागा तर सोडल्याच नाहीत. त्याच्यात एक नाव जे कन्फर्म झालं होतं चौदामध्ये आमच्या मिलिंदचं, त्याला एबी फॉर्म देण्यात येतो हा शब्द दिला होता. आणि वीस जो वार्ड आहे सिडको, तो काय आमच्या पक्षाचा दूरदूरपर्यंत त्या उमेदवाराचा आमचा संबंध नाही. ते त्यांनीच आमच्यावर उमेदवारी लादली की हे आर पी आयला देण्यात आली, पण तो आमचा त्याच्यात काही संबंध नव्हता. तरी आम्ही म्हणलो चला ठीक आहे, काय हरकत नाही, एक जरी तिकीट असेल आमच्या कार्यकर्त्याचा आहे ना तो, तरी आम्ही केला होता सन्मान. एक वर्ष आम्ही ॲडजस्ट करायला तयार होतो. पण ती जागा पण सुद्धा एबी फॉर्म दुसऱ्या दिवशी बदलण्यात आला. आमचे मराठवाडा उपाध्यक्ष सुखदेव भाऊ चिखलीकर गेले होते तिथं ऑफिसला की पहिल्या दिवशी एबी फॉर्म आमच्या माणसाला होतो, दुसऱ्या दिवशी चेंज कसा झाला? म्हणजे फक्त तुम्ही तुमचे लोकसभा आणि विधानसभा एवढ्या पुरता आमचा निळा झेंडा आणि आमचा युतीचा वापर करायचा का? आणि ज्यावेळेस आमच्या स्वतःची, आता मी स्वतः इच्छुक होतो, आमच्या असे चार, आमचा एक पदाधिकारी ढसढस रडला, जे तिथं आम्ही दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष त्या प्रभागात काम करतो आम्ही, आमच्या मागे आमचे कार्यकर्ते असतात. दोन नंबर असे ह्या विषय नाही ना, तुम्ही जर असं सांग आधीच नाही सांगायचं, असं स्पष्ट देत नाही म्हणून आम्ही तर आज घडीला मी महानगराध्यक्ष या नात्याने स्वतः धम्मपाल दिगंबर धुताडे आज डिक्लेअर करतो, जशी राज्यामध्ये महायुतीची आमची युती आहे, शिंदे सेना आणि राष्ट्रवादी अजितदादा, मी आज हे माझ्याकडून मी त्यांना बिनशर्यत पाठिंबा डिक्लेअर करतो आणि त्यांच्या उमेदवाराचा प्रचार करतो.
कोणाचं?
राष्ट्रवादी अजितदादा आणि शिंदे सेना.
आठवले साहेबच काय प्रतिक्रिया सांगितलं?
मी साहेबांनी आमच्या स्थानिक लेवलला आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही तुमचा निर्णय घ्या, त्या निर्णयाला आम्ही घेऊ, कारण आम्ही उद्या खचून जाणार आमच्या कार्यकर्ते धडाधड रडतात, ज्यांनी पंधरा पंधरा वर्ष त्या प्रभागात काम केलं आम्ही, तर तुमचा नुसते झेंडा घेऊन प्रचार करायलाच का? आणि आम्ही तेव्हाच दिसतो का? लोकसभा तुमची, भोकर विधानसभा, तुम्हाला एम एल सीची असून तुम्ही चांगले चांगले माणसं कट करून तुम्ही तुम्ही आज पत्रकार आम्ही विचार ना कोणा कशी उमेदवारी दिली हे तुम्ही तुमच्या चांगल्या प्रकारे माहिती आहे. आमचं एकच म्हणणं आहे, जे आम्हाला वाटते, ज्या आता दादांनी सांगितलंय तसं राष्ट्रवादी सेनेत चांगले उमेदवार असतील, आम्ही बिलकुल त्याचा मी बिनशर्त पाठिंबा देऊन मी स्वतः प्रचार करणार.
घात केला.
शंभर टक्के घात केला. असं एका कोपराला गुळ लावला. मी बोलू, एक होटात एक पोटात एक आणि केलं एक, स्पष्ट आहे ना त्याच्यात. अमरराजू का त्याच्यात आता ते पुढं पुढं माणूस बोलून आम्हाला सांगितलं की जा म्हणून तुमचं, आणि आमच्या नेत्याचा मान ठेवला नाही त्यांनी. आम्ही आम्ही कशाला, आम्ही का ठेवू तुमचा मान? आम्ही समाजाला मी विनंती करतो बौद्ध समाजाला की यांना यांची जागा दाखवून द्या, तर यांना अक्कल कळेल यांना पुढं. Thank you.